हा, वाजवा टाळ्या आता नाही लवकर.
त्याला आवडत नाही असं बोललेलं.
आणि आता आपण आहोत, ए हे काय आहे? तुम्ही डायरेक्ट इथे ऑर्डर द्यायची आणि इथून डायरेक्ट इथे. असं तुम्हाला वाटत असेल तर असं काही नाही आहे. हॅलो नमस्कार, खूप दिवसांनी आपली व्हिडिओ येते. ॲक्च्युली आता शेवटचं दिवस राहिलेले आहेत काही 2023मधले आणि आता मी आलेलो आहे अलिबागमध्ये, किहीममध्ये, आपल्या गावी. सध्या 31 डिसेंबरचं इथे खूप मोठे जल्लोष असतात समुद्रावर आणि खूप लोकं आलेली असतात. तर त्यासाठी आज आपण इथे 31stसाठी मी आलेलो आहे. आत्ताच काही दिवसांपूर्वी माझा बर्थडेसुद्धा झाला, त्याचासुद्धा सेलिब्रेशन थोडंफार केलेलं घरी, तर ते सुद्धा मी दाखवीन. आणि सध्या आता एका मित्राने आपल्याला बोलवलेलं आहे, एक बंगलो टाईप आहे इथे अलिबाग किहीममध्येच, तर ते सुद्धा बघायला जायचं आहे. तर पहिलं आपण तिथे जाऊया, त्याच्या आधी तुम्ही छोटेसे बर्थडे सेलिब्रेशनचे व्हिडिओ बघा आणि भेटू आपण डायरेक्ट तिथेच. तर पोचलो आहे आपण त्या ठिकाणी माझ्या मित्राकडे आणि कारण सुरुवात केलेली आहे आणि आपण खूप आधीपासून ह्या बिझनेसमध्ये आहे, त्याच्यामुळे नॉर्मली मला बघायला आवडतं असं कोणी कोणी काय काय केलं असेल किंवा काय नाही, तर असं खूप गोष्टी आहेत इकडे, ॲम्युनिटीज पण आहेत, त्या पण आपण बघूया. ॲक्च्युली खूप जबरदस्त केलेलं आहे. असं आहेत इथे एक रिलॅक्स करण्यासाठी किंवा बुक्स वाचायचे असतील, काही एकदम असा म्हणजे जबरदस्त फील घ्यायचा असेल, असं बसून आरामात एकदम मस्त मजेत, तर त्यासाठी सुद्धा इथे ती व्यवस्था केलेली आहे. आणि वर आपली गॅलरी आहे, तिथून एक छान व्ह्यू दिसतो मागच्या साईडचा, तो पण आपण बघूया. आणि आतसुद्धा जायचं आहे आपल्याला आतून जे काय काय ते बघायला. पण त्याच्या आधी पलीकडे एक जबरदस्त डायनिंग टेबल आहे, तिथे जेवू शकतो आणि मजा मस्ती करू शकतो. तर तिथे सुद्धा जाऊया पहिलं आणि नंतर वर जाऊया आपण, वर बंगल्यामध्ये काय काय ते बघायला. हा इथे पार्किंगचा एरिया आहे. नॉर्मली 2 फोर व्हीलर्स इथे आरामात राहू शकतात अशा, आणि ॲडजस्ट केलं तर 3. आणि हा आहे डायनिंग टेबल, एकदम जबरदस्त आहे. इथे सगळं सजावट केलेली आहे. ॲक्च्युली हे जे सगळं बघतो आणि जो चालवतो ना, तो सध्या इथे आहे कुठेतरी गायब झालेला आहे. बघू आपण, तो पुढे मागे येईल. तर आता आपण आलेलो आहोत वरच्या बाजूला. हा इथून जिना आहे आणि इथून आपण वर आलोय. तर हा पूर्ण वरचा व्ह्यू आहे इथून. आणि जसं मी तुम्हाला बोललेलो पलीकडला व्ह्यू, तर ह्या साईडून तुम्हाला हा बघा, हा पूर्ण पलीकडला व्ह्यू दिसतोय. पूर्ण शेत आहे मागे, एकदम असं गावाची फिलिंग येते इकडे मस्तपैकी एकदम. म्हणजे तुम्हाला जर असं मजाच करायची असेल ना, जर सिटीमधून कुठे बाहेर यायचं असेल, काय यायचं असेल, तर इथे तुम्ही येऊ शकता. चला आता आपण जाऊया आतल्या साईडला, आपल्याला रूम बघायच्यात आणि त्याच्यानंतर खाली जाऊ आपण. खाली स्विमिंग पूल आहे, तिथे पण एकदम अशी लायटिंग आहे, एकदम जबरदस्त आहे, तर ते पण बघता येईल. पण सध्या रूम जर बघितली तर एकदम प्रीमियम असा फील येतोय रूममध्ये आल्यावर. आणि हे असे मस्त एक चकमकीत अशा लाईट बीट लावलेले आहेत आणि जरा मजा येते. म्हणजे पूर्ण एअर कंडिशनिंग आणि पूर्ण जो बंगलो आहे ना, पूर्ण एअर कंडिशनिंग आहे. आणि इथे हा टॉयलेट बाथरूम तसं छान आहे आणि सजवले सुद्धा खूप छान, त्याच्यामुळे जरा मजा येते बघाय. फिश, समुद्राचा फील दिलेला आहे पूर्ण इथून. हा बघा, पूर्ण असं मासे आणि पूर्ण पाणी आतलं सगळं चांगला फील दिलेला आहे. इथे एक रूम आहे, इथे एक रूम आहे, तिथे एक रूम आहे. हा समोरचा पूर्ण गॅलरी, हा व्ह्यू, हा सकाळचा व्ह्यू एक नंबर दिसतो, कारण का तिकडे समोर डोंगर आहेत आणि इथून उभं राहून बघायला मजा येते. आणि आता आपण आलोय इथून, आता आपण जाणार इथून खाली. इथून एक रोड आहे, हा बघा, हा आपला स्विमिंग पूल जसं आपण मगाशी बघितलेलं. आणि इथून आपल्याला आता खाली जायचं आहे.
ओके, आणि आता आपल्याला मस्तपैकी लाईटिंगमध्ये एकदम एकदा बघायचं आहे पूर्ण व्ह्यू कसा दिसतो ते. तर आता आपण आहोत खालच्या साईडला, म्हणजे आपण तिथे बसलेलो जिथे एकदम म्हणजे असं बसून आपण पुस्तक विस्तक वाचू शकतो, एकदम चिल करू शकतो. माझ्या मागे आहे स्विमिंग पूल आणि एकदम स्विमिंग पूलच्या समोरच्या साईडला आहे प्लेईंग रूम. ओके, ओ आत्ता परफेक्ट दिसतं एकदम. हा आहे स्विमिंग पूल आणि त्याच्या समोरच आहे प्लेईंग रूम. पहिली प्लेईंग रूम दाखवतो, नंतर स्विमिंग पूलच्या इथे आपण जाऊया. प्लेईंग रूममध्ये तुम्हाला म्हणजे तुमच्या लहान मुलांना किंवा मोठ्या माणसांना खेळण्यासाठी सध्या तरी म्हणजे खूप गोष्टी असतात, पण सध्या आपल्याकडे कॅरमची इथे एक सोय केलेली आहे. तुम्ही कॅरम खेळू शकता. आणि जे स्विमिंग पूलमध्ये जे पोहायला जातात किंवा ज्यांना पोहायला जायचं असेल तर त्यांच्यासाठी सेपरेट इथे पोहून झाल्यावर किंवा पोहण्याच्या आधी शॉवर घ्यायचा असेल तर इथे एक व्यवस्था केलेली आहे. एकदम मस्तपैकी लाइटिंग वेटिंग करून एकदम जबरदस्त झकासमध्ये स्विमिंग पूलसुद्धा रेडी आहे. ॲक्च्युली 5-5.5 फूट हाईट असेल बहुतेक ह्याची स्विमिंग पूलची. आणि हा आपला टोटल बंगलो. आपण एकदा थोडंसं मी तुम्हाला थोडं लांबून दाखवतो, म्हणजे व्ह्यू एक नंबर आहे, खतरनाक मजा येते. हा बघा, एक नंबर झकास. तुम्ही इथे पाहू शकता, इथे बसून चिल करू शकता, तिथे खेळू शकता, वर जाऊन एकदम आरामात एन्जॉय, पार्टी, डान्स वगैरे काय करायचं ते करू शकता. आणि जवळच समुद्र आहे, समुद्रावर सुद्धा जाऊ शकता. आणि हा आहे लिव्हिंग एरिया कम हॉल,
जिथे तुम्ही सिट आउट
जिथे तुम्ही काही करू शकता, म्हणजे बसू शकता, लोळू शकता, काही करू शकता. असं हे एक ठिकाण आहे. तर इथे पण ॲक्च्युली इथे पण दोन रूम आहेत, इथे एक रूम आहे आणि इथे एक रूम आहे. आपण ह्या रूमचं बघूया ना पहिला. ही एक रूम आहे. अरे असं इकडेच एअर कंडिशनिंग दिलेलं आहे. आणि तिथे एक रूम आहे, इथे एक रूम आहे आणि ही पण पूर्ण एअर कंडिशनिंग. तुम्हाला काही टेन्शन होणार नाही, गरमी काही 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 लागू शकत नाही, कारण पूर्ण कुल चिल्ड एरिया आहे पूर्ण. आणि हा Dining table, dining area, इथे बसून तुम्ही चहा, नाश्ता काही करू शकता. काय तुम्हाला कॅन्डल लाईट डिनर करायचं असेल किंवा अजून काही स्पेशल तुमच्या स्पेशल पर्सनसाठी, तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. त्याची सुद्धा सोय इथे करून दिली जाईल. तर हा डायनिंग एरिया आणि माझ्या मागे किचन. तुम्ही डायरेक्ट इथे ऑर्डर द्यायची आणि इथून डायरेक्ट इथे. असं तुम्हाला वाटत असेल तर असं काही नाही आहे. <laughs> तुम्हाला जर नाश्ता करायचा असेल तर तुम्ही इथे ऑर्डर देऊ शकता, तुम्हाला इथून ते सर्व केलं जाईल. तर आजची व्हिडिओ आपण इथेच समाप्त करूया. तुम्हाला ह्या बंगलोसाठी बुकिंग करायची असेल, तुम्हाला हॉलिडेजसाठी यायचं असेल, पार्टीसाठी यायचं असेल किंवा मनाच्या शांतीसाठी यायचं असेल तर मी मोबाईल नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता. Thank you very much. असंच सपोर्ट करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून जा. मला माहिती आहे खूप दिवसांनी व्हिडिओ येते आहे, पण आता 2024मध्ये भरपूर व्हिडिओ येतील. Tata, bye bye, see you, take care and stay safe.